सोमवारी सकाळची वेळ. हजारो प्रवासी दररोजप्रमाणे लोकलने आपल्या कामाच्या ठिकाणी निघाले होते. पण मुंब्रा रेल्वे स्थानकाशेजारी घडलेल्या दृश्याने संपूर्ण मुंबई हादरली आणि नुसती मुंबईच नव्हे तर संपूर्ण देशाला अस्वस्थ करून गेली. वेगात असलेल्या दोन लोकल ट्रेन एकमेकांच्या अगदी जवळून जात होत्या. गर्दीमुळे नेहमीप्रमाणे काही प्रवासी दरवाजाला लटकून प्रवास करत होते आणि त्याच क्षणी एक धक्का बसतो आणि भयावह घटना घडते. लोक दारातून एकामागोमाग खाली पडतात. माणसं किड्या मुंग्यांसारखी रेल्वे ट्रॅकवर फेकली जातात. काहींनी घटनास्थळी प्राण गमावले तर काही गंभीर जखमी झाले. हृदयद्रावक घटना घडल्यानंतर रेल्वे प्रशासन आणि आपत्कालीन पथक घटनास्थळी दाखल झाले. जखमींना तातडीने ठाणे महानगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात दाखल करण्यात आलं, तर मृतांच्या मृतदेहांची ओळख पटवून त्यांना ठाणे जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. या अपघातात मृत्यू झालेल्यांची नावं आता समोर आली आहेत. राहुल संतोष गुप्ता वय अवघं अठ्ठावीस, राहणार दिवा. केतन दिलीप सरोज वय तेवीस, राहणार तानाजीनगर उल्हासनगर. मयूर शाह वय पन्नास, विकी बाबासाहेब मुख्यदल वय चौतीस. विशेष म्हणजे ते रेल्वे पोलीस दलात कार्यरत होते. दररोज हजारो प्रवाशांची सुरक्षा पाहणारा एक कर्मचारी आज स्वतः रेल्वे अपघातात बळी पडला. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या दोघांची प्रकृती अत्यंत चिंताजनक आहे. छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर राकेश बोराट यांनी सांगितलंय की या दोघांवर मेंदूशी संबंधित तातडीची शस्त्रक्रिया आवश्यक आहे. त्यामुळे त्यांना तात्काळ ज्युपिटर रुग्णालयात हलवण्यात आलंय. या दुर्घटनेमुळे अनेक कुटुंबांवर काळाची छाया पसरली आहे. काहींच्या घरात कधीच न परतणारा एकटा कमावता गेलाय आणि रेल्वेच्या दरवाजात जीव टांगत ठेवणाऱ्या प्रवाशांसाठी ही फक्त एक घटना नव्हे तर रोजच्या जगण्यावर उठलेला एक मोठं प्रश्नचिन्ह आहे. मुंब्राच्या अपघातानं पुन्हा एकदा दाखवून दिलंय की लोकल ही मुंबईची लाईफलाईन असली तरी ती दररोज किती माणसांचा जीव घेते याकडे आपण किती वेळा डोळे झाकही करतो.
आज जी लोकल ट्रेन्सची दुर्घटना घडली अ, त्याच्यामध्ये अप लोकल आणि डाऊन लोकल या दोन्ही लोकल च्या मधून काही लोक ट्रेनच्या खाली पडले, काही लोक ट्रेनच्या आतमध्ये पडले. त्यापैकी अ, दहा लोकांना अ, छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल इकडे कळव्याला घेऊन येण्यात आलं. त्यातला एक जो आहे हा ब्रॉड डेड पेशंट होता अ, आणि बाकी पेशंट्स जे आहेत ह्याच्यातले दोन पेशंट्स ज्युपिटरमध्ये ज्यांना पॉलिट्रॉमा आहे अ, त्यांना ज्युपिटरमध्ये शिफ्ट केलेलं आहे आणि बाकी पेशंट्स ज्यांना थाय थाय इंजुरी आहे, हँड इंजुरी आहे, हे सगळ्या पेशंट्सची ट्रीटमेंट जी आहे या कळवा हॉस्पिटलमध्ये आता अ, सुरू आहे. अ, जे पेशंट्स आता इथे आहेत, अ, मला वाटतं सात पेशंट, हे सात पेशंट्स आता अ, आउट ऑफ डेंजर आहेत. काही लोकांना ऑपरेशनची गरज लागणार आहे, ते ऑपरेशन देखील या ठिकाणी होईल. आणि चार पेशंट्स, चार चार लोक जी आहेत ते सिव्हिल हॉस्पिटलला ब्रॉड डेड तिथे घेऊन नेण्यात आलं होतं.
सर थोडं मोठं.
तर एकूण पाच लोकांचा मृत्यू याच्यामध्ये झालेला आहे. दोन लोक ज्युपिटरमध्ये शिफ्ट केलेले आहेत पॉलिट्रॉमाचे आणि बाकी पेशंट सात पेशंट्स हे कळवा हॉस्पिटलमध्ये इथे त्यांचा उपचार जो आहे हा सुरू आहे.
एकूण गंभीर जखमी किती आहे?
जे गंभीर जखमी होते त्या लोकांना ज्युपिटरमध्ये शिफ्ट करण्यात आलेला आहे आणि त्यांच्यावरती उपचार सुरू आहे.
सर, यापूर्वी सुद्धा अशा दुर्घटना घडल्या होत्या. या संदर्भात रेल्वे प्रशासनाकडे स्थानिक रेल्वे प्रवासी संघटना असतील त्यांनी सुद्धा मागणी केलेली होती, परंतु त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आज मोठी दुर्घटना झाली म्हणून याकडे लक्ष वेधले जात आहे. रोज या ठिकाणी अशा प्रकारच्या दुर्घटना घडतात.
असं म्हटलं जातं की तिथे एक वळण आहे, मुंब्रा स्टेशनला एक वळण आहे आणि त्या
असा
तिथे मुंब्रा स्टेशनच्या इथे एक कर्वेचर आहे, वळण आहे आपण जे म्हणताय, आणि तिथे दोन ट्रेन अप लोकल आणि डाऊन लोकल हे पास होत होते आणि जे पेशंट प्रवासी दरवाजावरती उभे होते ते एकमेकांच्या क्लिअरिटी माहिती नाही अजूनपर्यंत कशा प्रकारे घडलं आहे ते, पण त्याच्यामध्ये दोन्हीही ट्रेन्समधले लोक जी आहेत ती खाली पडली आणि त्याच्यामुळे हा अपघात झाला.
वळणामुळे.
म्हणजे दोन लोकल ट्रेन मधले पडलेले की एकाच लोकल ट्रेन मध्ये?
नाही, दोन्ही दोन्ही लोकल ट्रेनमधले काही लोकल जे डेथ झालेली आहेत ते ठाण्यावरून कर्जतच्या दिशेने जात होते आणि एक ट्रेन कर्जतच्या दिशेवरून ठाण्याला येत होती. तर काही जे लोक आहेत ते दोन्ही ट्रेनमधले या ठिकाणी जखमी देखील झालेले आहेत आणि जे लोक काही लोक जे आहेत ते ट्रेनच्या आतमध्ये पडलेत त्याच्यामुळे जखमी झाले.
सर, यामध्ये जे मुंब्रा आणि सर यामध्ये ज्या बाहेरून येणाऱ्या ट्रेन विशेषतः कर्जत असतील, खोपोली असतील किंवा कसारा असतील, या लोकल फास्ट लोकल ट्रेन असतात किंवा त्या लोकल ट्रेनचा थांबा तिथे असल्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणात गर्दी होती असं प्रवाशांचं म्हणणं आहे. कल्याणवरून सुटली
आता काय झालंय, मोठ्या प्रमाणामध्ये लोक देखील त्या कल्याण कर्जत इकडे राहायला गेले. मोठ्या प्रमाणामध्ये ट्रेन्सची अवेलेबिलिटी या रूटवरती पाहिजे. वारंवार मागणी जी आहे ती होत असते प्रवाशांकडून की ट्रेनची संख्या वाढवली पाहिजे. आपण पाहिलं असेल की पाचवी सहावी लाईन झाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये ट्रेन्समध्ये वाढ झाली, पण अजून त्याच्या पुढे सी एस टीपर्यंत देखील ही पाचवी आणि सहावी लाईन झाली पाहिजे लवकरात लवकर. त्याच्यावरती देखील रेल्वे प्रशासनाचं काम चालू आहे. ते जेव्हा होईल तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये गाड्या ज्या आहेत ह्या वाढू शकतात आणि त्याचबरोबर तिसरी चौथी लाईन जी कल्याणच्या पुढे आहे त्याचं देखील काम आपल्याला माहिती असेल की चालू आहे, तिथे देखील लँड ॲक्विजिशन चालू आहे. तर सर्व्हिसेस जेवढ्या वाढतील तेवढ्या ह्या सबअर्बन रेल्वेसाठी खूप फायदेशीर ठरतील. लोकांची जी आहे ही संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि त्याच्यामध्ये रेल्वे प्रशासनाने ह्या पूर्ण रूटवरती जास्तीत जास्त ट्रेन्स आणि बारा डब्यांच्या ह्या पंधरा डब्यांच्या कशा होतील त्याच्यावरती देखील लक्ष दिलं पाहिजे.
सर, दिव्याला टर्मिनल्स करण्याची देखील एक मागणी होती. दिव्याला दिव्याहून सोड ट्रेन सोडण्याची मागणी.
दिव्यावरून एक मागणी आहे की दिवा सी एस टी लोकल सुरू केली पाहिजे. अगोदर दिव्याला फास्ट लोकल थांबत नव्हती, ती फास्ट लोकल थांबायला लागली आणि आता दिवा सी एस टी लोकल याची मागणी आम्ही देखील मागणी त्याची लोकप्रतिनिधी म्हणून करतोय. तर एकंदरीत ह्या सगळ्या रूटवरती सर्व्हिसेस जेवढ्या जास्त वाढू शकतील तेवढ्या प्रशासनाने वाढवल्या पाहिजे. हे जे कधी होईल, जेव्हा तिसरी चौथी लाईन होईल, पाचवी सहावी लाईन जी मुंबईपर्यंत कंप्लीट होईल आणि जेव्हा शटल सर्व्हिसेसच्या माध्यमा म्हणजे प्रकारे या गाड्या देखील धावतील आणि त्या सर्व्हिसेस वाढतील, बारा डब्यांच्या पंधरा डब्बे आपल्याला करावे लागतील. तर या सगळ्या गोष्टी प्रशासनाकडे वारंवार आपण रेल्वे प्रशासनाकडे मागणी करतोय. तर लवकरात लवकर इथे अजून सर्व्हिसेस वाढल्या की हे अपघाताची संख्या जी आहे ती कमी होईल.
The police news bureau, Mumbra.